गगनबावडा तालुक्यात मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीत हृदयद्रावक घटना घडली आहे. उपचारासाठी कोल्हापूरला नेत असताना रस्त्यात पाणी साचल्यानं रुग्णवाहिका अडकली आणि त्याचवेळी एका महिलेची रुग्णवाहिकेतच प्रसूती झाली. दुर्दैवानं नवजात बाळाचा मृत्यू झाला, मात्र आई सुखरूप आहे. गगनबावडा तालुक्यातील बोरबेट इथल्या कल्पना आनंद डुकरे वय वर्ष एकोणतीस यांना सकाळी प्रसूती कळा सुरू झाल्यानंतर गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र पुढील उपचारांसाठी त्यांना सी पी आर कोल्हापूर इथं हलवण्यात येत होतं. मुसळधार पावसामुळे रस्ते पाण्याखाली गेले होते, तरीही एकशे आठ ॲम्ब्युलन्स चालक सतीश कांबळे यांनी प्रसंगावधान राखत जीव धोक्यात घालून गाडी पुढे नेली. स्थानिक नागरिकांनीही मदतीचा हात दिला. खोकुर्ले पडवळवाडी परिसरात रुग्णवाहिका अडकली असतानाच महिलेची प्रसूती झाली. या प्रसूतीत नवजात बाळाचा मृत्यू झाला. आईला तातडीनं सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिची प्रकृती स्थिर आहे. या कठीण परिस्थितीत आरोग्य विभागाचे प्रयत्न आणि स्थानिकांचा सहयोग यांचं कौतुक होतंय. पूरस्थितीत आरोग्य सेवेतील झालेली ही धावपळ सध्या गगनबावड्यात चर्चेचा विषय ठरतीये.